अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर Mumbai त नवाब मलिक यांच्या नेतृत्वामुळे राहणं हे अशक्य आहे, दुरापस्त आहे, आम्हाला सह्य असह्य आहे. दोन डिजिटमध्ये पन्नास पंचावन्नच्या वर जायला कितीही पक्ष उद्धवजींबरोबर एकत्र आले तरी दुरापस्त आहे, कठीण आहे, असंभव आहे. आता महापालिकेच्या निवडणुकीनंतर टोमणे बहादरांनी नवीन बहाणे बहादर बनावं, नवीन बहाणा आजच शोधावा. मग माझा प्रतिसवाल आहे उद्धवजींना, राज ठाकरेंना, काँग्रेसला, खान आम्ही महापौर आमचा उमेदवार नसेल हे घोषित करावं त्यांनी. पवारांच्या भूमिका भाजपबरोबर न जाणं किंवा बरोबर जाणं ह्याबरोबरच्या नाही आहेत, सत्तेबरोबर राहणे याच्या आहेत.
नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्याशी आपण बोलणार आहोत. मी सांस्कृतिक कार्यमंत्री मुद्दाम उल्लेख केला आहे आणि आशिष शेलार यांच्याशी बोलताना राजकारण, राजकारणातले मुद्दे, खास करून Mumbai चं राजकारण यावर तर आपण बोलणारच आहोत, त्यावर नेहमी बोलत असतोच असतो, पण त्यासोबतच सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून त्यांनी केलेल्या काही उत्तम कार्यांना आपल्यासमोर आणावं, त्यांच्या कामकाजाची एकूण आताची स्थिती काय आहे हे त्यांच्याकडूनच ऐकून घ्यावं. कारण काय होतं कधी कधी की आपण माणसं काम करतात पण ते काम दिसत नाही, कारण बऱ्याच काही गोष्टीची दीर्घ चर्चा होते, जशी आपणही केलेली आहेच आहे, त्याची चर्चा होते, पण केलेल्या कामाची मात्र नीटशी चर्चा होत नाही. तो एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, आता Mumbai चं निवडणूक मनपाची जवळ आलेली आहे आणि त्या निवडणुकीमध्ये ते Mumbai भाजपचे अध्यक्ष होते, आताही ते या सगळ्या निवडणुकीमध्ये उतरणार आहेत, ती स्थिती कशी असेल आणि अर्थात आपले काही मनातले प्रश्न, ज्या प्रश्नाचं उत्तरही आपण त्यांच्याकडून घेणार आहोत, हे सगळं आपण या प्रवाहात पुढे नेणार आहोत. त्यामुळे मध्ये कोणतेही कसेही प्रश्न येतील टप्प्याटप्प्यात न बघता आपण बोलणार आहोत. सर, खूप खूप स्वागत आहे आपलं आणि धन्यवाद आपण बोलायला आलात अनालायझरशी.
धन्यवाद सुशीलजी.
खूप बरं वाटलं.
सुशीलजी जिंदाबाद.
प्रेक्षकांची तशी तीव्र इच्छा होती की आपण बोलावं. सर, आपण मागच्या काही वर्षापासून सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून काम करत आहात. ज्या वास्तूत आपण हे सगळं शूट करतो आहोत त्या वास्तूमध्ये त्या वास्तूतला आमूलाग्र बदल आणि त्या वास्तूचं सौंदर्य हे अफलातून आहे. देवाला प्रार्थना करतो की ही सरकारी वास्तू अशीच टिकावी, म्हणजे छान राहावी ती. सांस्कृतिक मंत्री म्हणून या खात्याला आपण काय नव्या गोष्टी दिलेल्या आहेत, काय नवे असे बेंचमार्क केलेले आहेत?
सांस्कृतिक कार्य मंत्रालय हे इतकं माझ्या दृष्टीने त्याची व्यापकता एवढी मोठी आहे त्याच्यात असलेले आमचे व्हर्टिकल्स जे आहेत, ज्याला आपण म्हणतो वर्गीकरण म्हणू, व्हर्टिकल्स म्हणू, हे खूप आहेत आणि त्या अर्थाने करण्यासारख्या कामांमधल्या प्राथमिकता ठरवणं हेच मोठं आव्हान आहे. सॉफ्ट पॉवर ही महाराष्ट्राची, देशाची, महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि मग या सगळ्याचा ज्या वेळेला आढावा घेऊन आम्ही कामाला लागलो त्यावेळेला एक चांगली पार्श्वभूमी माजी मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी बांधली होती. त्या कामाला त्यांनी सुरुवात केली होती, त्यालाच गती देऊन त्यावर अजूनचे काही निर्णय करून आपण पुढे जात गेलो. ठळकपणे सांगायचं झालं तर गेल्या वर्षभरात, खरं तर आता वर्ष होईल, वर्षभराची आकलनं होतील, प्रत्येक मंत्रिमंडळातल्या प्रत्येक खात्याची होईल, विभागाची होईल, प्रत्येक मंत्र्याची सुद्धा होईल, पण अशी ठळक ज्या गोष्टी सांगायच्या झाल्या तर ज्या ठिकाणी आपण बसलो आहोत त्या कामाची सुरुवात सुधीरभाऊंच्या काळात झाली. या रवींद्र नाट्य मंदिर यात उभी राहिलेली अद्ययावत तीन नाट्यगृह, त्यामध्ये लावलेली डॉल्बी एक्स्ट्रा सिस्टीम, थिएटरमध्येच सिनेमा बघण्याचा आनंद, या ज्या ठिकाणी आपण आता रेकॉर्डिंग करतो आहे हे कैलासवासी सुधीर फडकेजींच्या नावाने उभं केलेलं साऊंड रेकॉर्डिंग आंतरराष्ट्रीय दर्जाचा ही व्यवस्था, याच ठिकाणी उभी केलेली तळमजल्यावरची प्रदर्शनीची व्यवस्था, पु ल अकादमीचे सर्व कार्यक्रम आणि पु ल कट्टा हा नव्याने आपण नवोदित युवा कलाकारांना, साहित्यकारांना, कवींना सगळ्यांना दिलेली संधी, अशा असंख्य उपक्रम केवळ या एका वास्तूतून आपण उभे करतो आहोत. त्या सगळ्याचा प्रचार प्रसार, लोकवाद्य, लोककला, पंच्याहत्तर जी लोकवाद्य आता हळूहळू मागे पडली होती त्यांना पुन्हा पुढे आणणं, त्यांचं डिजिटायझेशन, त्यांचं पुस्तक बनवणं, या सगळ्या गोष्टी तर केवळ या वास्तूच्याच मी सांगतोय. आनंद सगळ्यात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले बारा गडकिल्ले छत्रपती शिवाजी महाराजांचे, अकरा महाराष्ट्रातले, एक जिंजी, या बारा गडकिल्ल्यांना सुद्धा जागतिक वारसा म्हणून युनेस्कोला घोषित करावं लागलं, घोषित केलं. भारताला, महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला अभिमान वाटावा असा जागतिक वारसा एकाच प्रोजेक्टमधल्या बारा सलग स्थळांना, असं उदाहरण भारतातलं एकही नाही, जगातही दुर्मिळ उदाहरण आहे की एकाच प्रस्तावामध्ये बारा स्थळं यांना जागतिक वारसा म्हणून घोषित केलं, ते कर्तव्य करण्याची संधी मिळाली. या गोष्टीचा मुद्दाहून ठळकपणे उल्लेख करायला लागेल की अटक ते कटक हा मराठा साम्राज्य, हिंदवी स्वराज्याची लढाई छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर जे लढले ते Nagpur चं प्रथम भोसले घराणं, या भोसले घराण्यातल्या तलवारी म्हणजे तलवार जी युद्धात वापरली गेली होती ती ब्रिटिशांनी त्यावेळेला नेली, पळवली, चोरली, जे काय असेल ती ज्या वेळेला लंडनच्या सोदेबीजमध्ये लिलावात निघाली ती भारतात आणि महाराष्ट्रात आपण मालकीने परत आणली.
हम्म.
म्हणजे वाघ नखं आपण लोनवर जशी आणली तर ही पहिली गोष्ट आहे की जी स्वतःच्या मालकीवर रघुजीराजे भोसलेजींची तलवार ही आपण त्या ठिकाणी आणली.
मालकीवर पडतं.
गणेशोत्सव हा आपल्या देशात साजरा होतो, महाराष्ट्रात तर होतोच, पण त्याला राज्य महोत्सव म्हणून आता विदेशात सुद्धा त्या गतिविधींच्या कामाला सुरुवात झाली.
हम्म.
हौशी नाटक करणारे आमचे कलाकार आहेत, त्यांच्या अनुदानापासून, भत्त्यापासून पारितोषिकांपर्यंतच्या रकमा वाढवल्या. मराठी चित्रपटांसाठी या ठिकाणी चित्रपताका आंतरराष्ट्रीय दर्जाचा चित्रपट महोत्सव आपण केला. येणाऱ्या काळामध्ये ऑस्कर ज्या वेळेला शंभरी करणार आहे त्यावेळेला ऑस्करचा एक कार्यक्रम, अधिकृत ऑस्करचा Mumbai मध्ये महाराष्ट्रात करण्याची आपण त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. चित्रनगरी आपली नव्याने रूप पलटे होते म्हणून त्याचा मास्टर प्लॅन रेडी झाला, तो अप्रुव्हलला आता गेलाय, त्यातनं आपण सगळ्या गोष्टी उभ्या करतो आहोत. या असंख्य गोष्टी आपल्या कलाकारांच्या, वृद्ध कलाकारांच्या पेन्शन योजनेपासून ते हौशी आणि व्यावसायिक कलाकारांपर्यंतच्या पारितोषिक आणि स्पर्धांमधल्या वाढी, महाविद्यालयीन एकांकिका स्पर्धांपासून लोककला लोकवाद्य याचं डिजिटायझेशन, त्याचं प्रमाणितीकरण करणं आणि त्याला प्रोत्साहन देणं यापर्यंतचा व्याप आणि बरोबरीने पुरातत्व विभागाच्या माध्यमातून आई तुळजा भवानीचं मंदिर ते पंढरपूरचं मंदिर अशा सर्व मंदिर आणि बरोबर गडकिल्ले या सगळ्यांच्या बाबतीत भरीव काम एका वर्षामध्ये आम्ही खूप कामं पुढे नेली आहेत आणि महाराष्ट्राला अभिमान होईल पाच वर्षात एवढं काम देवेंद्र फडणवीसजीच्या नेतृत्वातल्या सरकारच्या माध्यमातून आम्ही करू.
हो. एक मुद्दा अजून जोडतो याच्यामध्ये. ग्रामीण भागामध्ये जी काही पाणीपुरवठ्याची यंत्रणा होती, म्हणजे बारवा होत्या, त्या बारवांचं संवर्धन करणारी एक चळवळ महाराष्ट्रामध्ये चालूच आहे. त्या बारवांच्या संवर्धनासाठी सरकार काही करतंय असं समजतंय, ते काय आहे?
मुळामध्ये आपल्याला खूप मोठा समृद्ध वारसा लाभला आहे, संपन्न वारसा लागला आहे. आत्ताच आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृती जागृत करून विविध कार्यक्रम केले. बारव नावाची संकल्पना अहिल्याबाईंनी देशाला आणि जगाला दाखवली आणि त्या बारवांच्या बाबतीमध्ये एक हजार दोनशे बारव यांचं जतन संवर्धन करणं यासाठी वर्ल्ड बँकशी मित्रा नावाच्या आपल्या संस्थेच्या माध्यमातून प्रोजेक्ट रिपोर्ट बनवून त्याचा करार करेपर्यंतची भूमिका आपण केली आहे.
हम्म.
निधी प्रोजेक्ट रिपोर्ट झाल्यावर टप्प्याटप्प्यात येईल. पुढच्या पाच वर्षामध्ये बारव हे प्रेक्षणीय स्थळ तर आहेच, पण सिंचन व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, जलसंवर्धन, जलचळवळ याचं केंद्र म्हणून त्या ठिकाणी पुनर्स्थापित करण्याच्या प्रस्तावाला आम्ही सुरुवात केली.
ग्रेट. म्हणजे एक नवा पाण्याचा स्रोत जो पूर्वी महाराष्ट्राचा होता तो पुन्हा एकदा उभं राहणार आहे आणि एका बारवेवर पाणी भरण्याची महाराष्ट्राची मराठी संस्कृती पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना बघायला मिळणार आहे. खरं तर या प्रकल्पासाठी महाराष्ट्र तुमचे या सरकारचे खरोखर खूप आभार मानेल असा हा सुंदर प्रकल्प आहे. सांस्कृतिक खात्यावरून जर असं राजकारणाकडे वळूया, Mumbai ची निवडणूक येते आहे आणि ती लवकरच होणार आहे, ती कशी होईल असं वाटतं तुम्हाला? म्हणजे तुम्ही स्वतंत्र लढाल?
Mumbai मध्ये आम्ही महायुती म्हणून लढू.
हम्म.
त्यातही मला अतिशय स्पष्ट करायचे आहे की कार्यकर्त्यांची, आमच्या नेत्यांची भूमिका ही Mumbai मध्ये नवाब मलिक जर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं नेतृत्व करणार आहेत अशा चित्र समोर येतं, त्यावेळेला त्याबरोबर आम्ही राहू शकत नाही.
हम्म. हम्म.
अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर Mumbai त नवाब मलिक यांच्या नेतृत्वामुळे राहणं हे अशक्य आहे, दुरापस्त आहे, आम्हाला सह्य असह्य आहे.
म्हणजे नवाब मलिक नसतील तर तुम्ही अजितदादा सोबत असाल?
महायुती म्हणून आम्ही आहोत, पण नवाब मलिक यांच्यावरचे आरोप, त्यांच्यावर असलेल्या दोषपत्र या सगळ्याला भारतीय जनता पक्ष सहन करू शकत नाही आणि हीच भूमिका सर्वसाधारण आमच्या कार्यकर्त्यांची आहे.
हम्म.
महायुती म्हणून शिवसेना एकनाथ शिंदे, आम्ही रामदास आठवलेजी आणि अन्य पक्ष या सगळ्यांबरोबर प्रत्येक निवडणुकी आव्हानात्मक सुशीलजी असतेच असं मी मानतो आणि त्याच पद्धतीची रणनीती करण्यामधला कार्यकर्ता मी आहे आणि म्हणून ही निवडणूकसुद्धा आम्ही त्याच सजगतेने लढू, पण ही निवडणूक एकतर्फा होईल, निवडणुकाचा निकाल एकतर्फा होईल.
हम्म.
दोन डिजिटमध्ये पन्नास पंचावन्नच्या वर जायला कितीही पक्ष उद्धवजींबरोबर एकत्र आले तरी दुरापस्त आहे, कठीण आहे, असंभव आहे.
आता हा जो आकडा तुम्ही ठाम विश्वासाने सांगता आणि परत मग राज, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस या तिघांना एक संधी मिळते की हे निकालच मॅनेज होते, निवडणूक आयोग मदत करत आहे.
मी त्यांना आजच सांगतो की पहिल्यांदा निवडणूक आयोग याच्यावर तुम्ही प्रश्न उपस्थित केलेत, मग मतदान यंत्रावर प्रश्न उपस्थित केले, मग मतदान केंद्रावरच्या व्यवस्थेवर तुम्ही शंका उपस्थित केल्यात, मग मतदार याद्यांवर तुम्ही उपस्थित केलेत, तुम्ही मतदान या विषयात न्यायालयातल्या निकालांवर उपस्थित केलेत. आता महापालिकेच्या निवडणुकीनंतर टोमणे बहादरांनी नवीन बहाणे बहादर बनावं, नवीन बहाणा आजच शोधावा, कारण तुमचा पराभव अटळ आहे. मुंबईकरांचा आशीर्वाद आणि भूमिका स्पष्ट आहे.
खान मुख्यमंत्री होईल ही एक भूमिका अध्यक्षांच्याकडून, महापौर होईल, माफ करा, महापौर होईल अशी एक भूमिका अध्यक्षांच्याकडून मांडली गेली.
महापौर
हा ध्रुवीकरणाचा प्रयत्न होता.
मुळामध्ये आम्ही तुष्टीकरणाच्या विरोधात आहोत हीच भूमिका अमित साटम यांनी मांडली.
हम्म.
त्यांचं जे वाक्य आहे त्याच्या मागचं अधिष्ठान आणि तत्वज्ञान आपण समजून घेतलं पाहिजे.
हम्म.
ती हे आहे की justice for all, appeasement of none. मग माझा प्रतिसवाल आहे उद्धवजींना, राज ठाकरेंना, काँग्रेसला, खान आम्ही महापौर आमचा उमेदवार नसेल हे घोषित करावं त्यांनी,
हम्म.
करावं की हे ते करणार नाहीत, हेच तुष्टीकरण आहे. आणि म्हणून अमित साटम जे म्हणाले तेच बरोबर आहे. आणि म्हणून तुष्टीकरणावर Mumbai चालू शकत नाही. प्रचंड विकास, प्रखर राष्ट्रवाद आणि अविरत हिंदुत्व या विषयावरच या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष उतरेल आणि यश मिळेल.
मुख्यमंत्रीपदी माझी नावाची घोषणा झाली असती तर कदाचित आम्ही जिंकलो असतो असं उद्धव ठाकरे मागे एकदा म्हणाले होते. आम्ही उमेदवार ठरवला असता तर. नंबर एक. नंबर दोन, हाच पायंडा, हाच कित्ता त्यांनी बिहार निवडणुकीच्या निकालानंतर गिरवला. ते म्हणाले तेजस्वीची मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून घोषणा झाली असती तर कदाचित निकालामध्ये फरक पडला असता.
बघा, हा रडीचा डाव आहे. उद्धवजी इतके बेनकाब झाले आहेत, त्यांच्या आवडीचा शब्द म्हणून मी घेतोय की त्यांना आता नवीन नकाब शोधावा लागतो.
हम्म हम्म.
मग आता मुख्यमंत्रीमधून माझा चेहरा दाखवला असता तर निवडून आलो असतो, हा नकाब त्यांनी घातला आहे. मतदारांनी त्यांना बेनकाब केलेला आहे.
मग त्यांनी आत्ता नव्याने सरळ सरळ घोषणा करून टाकावी आदित्य ठाकरेंच्या महापौर पदाची आणि मग लढवावी असं असं वाटतं का तुम्हाला?
त्यांनी काय करावं त्यांचा सर्वस्वी प्रश्न आहे. पण मुंबईकरांनी पराभव केल्यावर मात्र नवीन बहाणा सांगायचा नाही, आजच ठरवावं त्यांचा महापौर पदाचा उमेदवार, त्यांची इच्छा.
परप्रांतीयांच्या मतांना एकत्र करून निवडणूक जिंकली वगैरे असं काही परत.
मुळामध्ये हाही प्रचाराचा, अपप्रचाराचाच त्यांचा भाग आहे. Mumbai मध्ये भारतीय जनता पार्टी, गिरगावात पण भारतीय जनता पार्टी जिंकली, माहीममध्ये सुद्धा बळे बळे ते वाचलेत.
हम्म.
माहीममध्ये सुद्धा अमित ठाकरे यांचा पराभव झालाय. त्या ठिकाणी बोरिवलीमध्ये मराठी विभागामध्ये भाजप जिंकली आहे, मुलुंडमध्ये भारतीय जनता पक्ष मराठी विभागात जिंकली आहे. मी तुम्हाला विभाग सांगा ना, दहिसरमध्ये भाजप जिंकली आहे, पार्ल्यात जिंकली आहे, पूर्ण Mumbai च मराठी माणसाची आहे, पण ज्या ठिकाणी मराठी मतदारसंघ आहे तिथेही भाजप जिंकली आहे. मग याला काय म्हणाल? त्यामुळे बहाणेबाजी हे टोमणेबाजी करणाऱ्यांचं नवीन अस्त्र आहे.
एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हणालात की नवाब मलिकांचं नेतृत्व जर निवडणुकीत असेल तर कदाचित आम्ही विचार करू किंवा आम्हाला ते चालणार नाही असं भाजपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. खरं तर हे म्हणणं खरं भाजपच्या कार्यकर्त्याचं भाजपने खूप गांभीर्याने घ्यायला हवंच, कारण कार्यकर्त्यांची भूमिका आहे. अजून एक गोष्ट घडली होती ज्यावर तुम्ही खूप ट्रोल झालात.
ती गोष्ट म्हणजे Mumbai क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत दुसऱ्या वेळेला शरद पवारांच्या पक्षासोबत तुम्ही जवळ गेलात आणि जितेंद्र आव्हाडांना उपाध्यक्ष करून तुम्ही Mumbai क्रिकेट असोसिएशनचा ताबा घेतलेला आहे, मिळवलेला आहे. आव्हाडांची जवळीक करण्याचं कारण?
आणि मुळामध्ये यातली गल्लत होते. ट्रोल करणारे सगळे माझे मित्र आहेत, प्रेमी आहेत, त्यांचं प्रेम आहे माझ्यावर असंच मी ते समजतो, कारण ते माझ्यावर प्रेम करणारे लोक आहेत म्हणून माझ्याकडनं अपेक्षा करतायत. Mumbai क्रिकेट असोसिएशनची निवडणूक ही राजकीय निवडणूक नव्हे. Mumbai क्रिकेट असोसिएशनचा इतिहास जर बघितला तर त्या ठिकाणी पवार अध्यक्ष झाले, विलासराव देशमुख अध्यक्ष झाले, काही काळ मी अध्यक्ष होतो. तर हे पक्षामुळे होते असं सर्वसाधारण वाटू शकतं, पण त्याच्यात पक्ष राजकारण एम सी एमध्ये नव्हतं. मी शब्द नव्हतं असं वापरतो. आजच्या घडीला शेलार पवार पॅनेल हे दोन वेगळ्या पॅनेलचं एकत्रित पॅनेल आहे. पवार पॅनेलमध्ये त्यांचे उमेदवार होते, शेलार पॅनेलमध्ये आमचे उमेदवार होते. शेलार पॅनेलचा उमेदवार जितेंद्र आव्हाड नव्हे, पवार पॅनेलचा उमेदवार जितेंद्र आव्हाड तो त्यांना लखलाभ लागला. दोन्ही एकत्र लढले पाहिजे, बिनविरोध निवडणूक झाली पाहिजे, ही भूमिका आणि विन त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी मांडली. त्यानंतर दोन्ही पॅनेल एकत्र येऊन एक पॅनेल झालं, त्यात जितेंद्र आव्हाड त्यांचा उमेदवार होता आणि दोन्ही पॅनेलच्या एकत्रित प्रचाराची भूमिका जी झाली त्यातना गैरसमज झालेला आहे. आव्हाडांना माझं समर्थन राजकीय आयुष्यामध्ये कधीच असू शकत नाही, कधीच असू शकत नाही. त्यांच्यावर सडेतोड टीका करणाऱ्यांमधलं मी आहे.
एक मुद्दा मला अजून बोलावासा वाटतो, जो मी माझ्या एका अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये हां
आणि मला याच्यातही मुद्दा विचारायचा आहे की सुशीलजी, हे खरं आहे ना, अपेक्षा प्रेम आमच्या मित्रांचं मी ते स्वीकारतो, पण दुसरी बाजू ही आहे, कोणी पवारांना विचारेल की तुम्हाला हिंदुत्ववादी आशिष शेलारशी सलगी करावीशी का वाटली?
मी त्याच मुद्द्यावरच होतो.
का कोणी जितेंद्र आव्हाडांना हे विचारेल की तुम्हाला आशिष शेलारांच्या निवासस्थानी येऊन स्वतःच्या मतदानासाठीची मदत का मागायला लागली?
एका विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्याकडे जाऊन, संघ स्वयंसेवकाकडे जाऊन, हिंदुत्ववाद्याकडे जाऊन मदत मागावी लागली. मी हाच मुद्दा उपस्थित केला होता की एकीकडं शरद पवार आणि त्यांचा पक्ष उद्धव ठाकरेंना त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा असल्याचं सांगतो. म्हणजे जसा भाजपला प्रश्न विचारला गेला पाहिजे, शेलारांना हा प्रश्न विचारला गेलाच पाहिजे, तो भाजपच्या समर्थकांचा, हिंदुत्ववाद्यांचा शेलारांना विचारणे आणि त्यांच्यावर टीका करणे हा अधिकार आहे. म्हणजे मी मी असं म्हणत नाही की त्यांनी त्यांनी काही गैर केलं आहे, तो अधिकार आहे.
शंभर टक्के. मी तर म्हटलं प्रेम आहे.
हां, तो त्यांचा प्रेम आहे आणि प्रेमातून मिळालेला अधिकार पण आहे, ते करू शकतील टीका. मला दुसरा एक प्रश्न याच्यामध्ये असा वाटतोय की शरद पवार सातत्यानं उद्धव ठाकरेंना मी तुझा पाठीराखा असं सांगत आले. सत्ता मिळतानाही पाठीराखे होते, गेल्यावरही पाठीराखे राहिले. शरद पवारांनी या निवडणुकीत सुद्धा महाविकास आघाडी म्हणून लढवायचं उद्धव ठाकरेंशी कबूल केलं. असं काय घडलं पवारांच्या विषयात की त्यांनी उद्धव ठाकरेंचा विचार न करता भाजपच्या शेलारांना नॉन पॉलिटिकल पाठिंबा दिला. म्हणजे पॉलिटिकल पाठिंबा उद्धव ठाकरेला असेल आणि नॉन पॉलिटिकल पाठिंब्यात त्यांना भाजप चालतो. सत्ता मिळवायची असेल तर भाजपलाही सोबत घेतलं पाहिजे, हा पवारांचा स्वभाव उद्या उद्धव ठाकरेंसाठी घातक ठरू शकेल.
मुळामध्ये सगळी मिथ्या आहे. पवारांच्या भूमिका भाजपबरोबर न जाणं किंवा बरोबर जाणं ह्याबरोबरच्या नाही आहेत, सत्तेबरोबर राहणे याच्या आहेत. आणि याच्यावर एक वेगळी चर्चा होऊ शकते. एक घटनाक्रम मोठा आहे. शरद पवार आणि त्यांचा पक्ष, एकत्रित पक्ष त्यावेळेचा, त्यांनी प्रश्नाचं उत्तर द्यावं सडेतोड की भारतीय जनता पक्षाबरोबर युती करायला दोन हजार चौदा नंतर दोन हजार एकोणीसच्या आधी ते तयार नव्हते का? त्यांनी बोलणी केली नव्हती का? त्यांनी आमच्याबरोबर खाते वाटप करण्याबद्दलची चर्चा केली नव्हती का? पालकमंत्रीपर्यंतची चर्चा केली नव्हती का? लोकसभेच्या निवडणुका एकत्र कशा लढायच्या या चर्चेमध्ये पवार साहेब स्वतः नव्हते का? दिल्लीवारी त्यांनी केली नव्हती का? कोणाला सांगताय भाजपबरोबर यायचं नाही म्हणून? मुळामध्ये माझं तर मतच आहे, त्यावेळेला भारतीय जनता पक्षाने शिवसेना उद्धवजींबरोबर मैत्री निभावली आणि भूमिका घेतली की नाही, आम्ही शिवसेना त्यावेळेला एकत्रित उद्धवजींच्या शिवसेनेला सोडू शकत नाही. पवारसाहेब, तुम्हाला राज्यहितासाठी यायचं असेल तर तुम्ही भूमिका घ्यायची ती घ्या, पण आम्ही त्यांना सोडू शकत नाही. माझं तर मत आहे पवार साहेबांची खंत, त्यांच्या पक्षाची खंत तिथून आहे की आम्ही उद्धवजींना सोडलं नाही, आम्ही त्यांच्याबरोबर त्यांना पक् त्यावेळेला त्या गणितामध्ये समरस झालो नाही जी पवारांची इच्छा होती, आम्ही म्हणजे भाजप. या रागापोटीच आत्ता मी उद्धवलाच बाहेर काढतो किंवा उद्धवजींच्या पक्षालाच बाहेर काढतो, इथून ते राजकारण सुरू झालेलं आहे. उद्धवजी पवारांच्या ट्रॅपमध्ये फसत गेले. हिंदुत्व विचार, भारतीय जनता पक्ष पवारांच्या टाकलेल्या राजकीय जाळ्यात अडकत गेले. हळूहळू दोन हजार सतराला बाहेर आले. महापालिकेत त्यांना लक्षात आलं शंभरच्या वर असलेली एकशे तीन एकशे पाचची शिवसेना चौऱ्याऐंशीवर आली. त्यानंतरही मैत्रीचा धर्म देवेंद्रजींनी निभावला. त्यांचा महापौर, त्यांची सत्ता ही त्या ठिकाणी राहिली. एकोणीसला त्यांनी गळाभेट केली. पुन्हा पवारांच्या ट्रॅपमध्ये येऊन त्यांनी सत्तेसाठी काँग्रेसपर्यंत गेले आणि त्या ठिकाणी महापौ मुख्यमंत्री झाले. समाजवादी पक्षाबरोबर अलायन्स करून उद्धवजी हे विधान परिषदा निवडणुका जिंकले. उद्धवजी म्हणजे त्यांचा पक्ष. आणि आता शिवतीर्थाच्या भोवती घिरट्या घालतायत. राज्याच्या राजकारणातला इतका पलटूराम बिहारी शब्द घ्यायचा तर उद्धवजी सोडून कोणी नाही. आणि पवार साहेबांनी राजकारण सत्ता केंद्रित करण्यामधले सगळे डावपेच केले, उद्धवजी त्यात अडकत गेले, हेच सत्य आहे.
शिवतीर्थाभोवती फेऱ्या मारतात असं म्हणताय तुम्ही, शिवतीर्थाची काय स्थिती असेल?
मला वाटतं अजून त्यांची युती, त्यांचा पक्ष हा निर्णय व्हायचा आहे. तो जेव्हा होईल त्यावेळेला सडेतोड प्रश्न विचारू. शंभर प्रश्न विचारेन मी आणि पन्नास व्हिडिओ मी पण ठेवले आहेत.
पण त्यांची लावरे तो म्हणायला,
हो, एक लावलाच दुबार मतदाराच्या वेळेला.
हो तो मागचा जुना आहेच तो की प्रत्येक वेळेला तेच एक असतं.
<clears throat>
मला अजून एक प्रश्न विचारायचा. मी परवा काल भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयाच्या बाहेर उभा होतो, बाहेर सगळी पोस्टर्स बॅनर्स लागलेली होती आणि मला तो एक शब्द होता, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश, हा शब्द मला जरा वेगळाच दिसत होता त्या दिवशी. म्हणजे काय दृष्टीदोष होता की तसं झालंय माहीत नाही मला. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रवेश कार्यालय असा तो शब्द मला दिसत होता. काय आहे हे? म्हणजे एवढं सगळं आगमन, एवढं सगळं प्रत्येक ठिकाणाहून अनेक पक्षातून लोक घेणं चाललंय, दुसऱ्या पक्षात माणसं ठेवायची नाहीत की भाजपला हे सगळा प्रवाह घेऊन जाता येणं सहज शक्य आहे?
मुळामध्ये आमच्या कार्यकर्त्यांची, आमच्या समर्थकांची, आमच्यावर प्रेम करणाऱ्यांची जी अपेक्षा आहे त्याचा पूर्ण सन्मान आम्ही करतो आणि त्याचा विचारही करतो, आत्मचिंतनही करतो. पण आपल्याला हेही लक्षात घ्यायला लागेल की आपल्याला एक एक पाऊल करून ज्या वेळेला शतप्रतिशत भाजप, आज नाही म्हणतोय मी, टप्प्याटप्प्याने आपल्याला तिकडे जायचं आहे. त्यामध्ये पक्षवाढ हा एक महत्त्वाचा विषय आहे, पक्ष विस्तार ही भूमिका आहे, पक्षप्रवेश ही कार्यपद्धती आहे. होय, तपासून ताऊन सलाखून विचार करून केला पाहिजे, या अपेक्षेवर आम्ही काम केलं पाहिजे, आम्ही मान्य करतो.
काही ठिकाणी स्थगिती द्यावी लागली आहे.
योग्य दिली आहे, योग्य स्थगिती आहे,
उल्हासनगरमध्येही असाच एक आरोप होतोय. या या पक्षप्रवेशाच्या वेळी स्थानिक पातळीवर जे प्रवेश होत आहेत त्याला फिल्टर लावलं जात नाही आहे असं वाटतंय.
लावलं पाहिजे, अजून काटेकोरपणे केलं पाहिजे. संघ परिवारातल्या कार्यकर्त्यांच्या मताचाही विचार केला पाहिजे, तो करतोच आम्ही, नाही असं नाही, पण त्यात कुठे हलगर्जीपणा होतोय तो होता कामा नये.
Mumbai मनपाच्या निवडणुकीची आपली आताची रणनीती काय असणार आहे? खरं तर रणनीती सांगू नये, पण रणनीती काय असणार आहे?
मला असं वाटतं की मुंबईकरांनी हे ठरवलं आहे, आहे ना ते वाक्य, आता आमचं ठरलं आहे.
आता आमचं ठरलंय. हो,
तसंच आमचंही वाक्य आहे की, म्हणजे मुंबईकरांचं वाक्य आहे की आता आमचं ठरलं आहे, आणि भाजप कार्यकर्त्याचं वाक्य आहे आता थांबायचं नाही. नरेंद्र मोदीजींवर Mumbai ने इतकं प्रेम केलं आणि Mumbai च्या सेवेत नरेंद्र मोदीजींच्या सरकारने केलेलं काम, उपनगरी रेल्वे, उपनगरी रेल्वेच्या फेऱ्या, उपनगरी रेल्वेचे प्लॅटफॉर्म, उपनगरी रेल्वेमध्ये असलेले एस्केलेटर्स, उपनगरी रेल्वेवर वाढत्या फेऱ्या, उपनगरी रेल्वेवरच्या बांधलेल्या लिफ्ट, उपनगरी रेल्वेवर स्टेशन ओव्हर स्टेशन, उपनगरी रेल्वेची कनेक्टिव्हिटी राज्यातल्या अन्य भागाशी. केवळ एवढंच नाही, एक विमानतळ नाही तर दुसरं विमानतळ, अटल सेतू ते कोस्टल रोड, मेट्रो कनेक्टिव्हिटी ते Mumbai च्या पाण्याच्या प्रोजेक्टसाठी धरणांना दिलेल्या परवानग्या, Mumbai तल्या सी आर झेड भागातील पुनर्विकास, विकास आणि बांधणी आणि स्वतःची घर सांभाळणी यासाठी सी आर झेडमध्ये कायद्यात केलेला बदल, किती उदाहरणं सांगू. मोदीजींच्या सरकारने मुंबईकरांची केलेली सेवा कर्तव्य म्हणून केली. देवेंद्र फडणवीसांनी Mumbai वर केलेलं प्रेम, सेवा, कर्तव्य. बावन्न ब्रिज Mumbai मध्ये नितीन गडकरींनीच बांधले हो. यावं चर्चेला ठाकरे बंधूंनी केलेली पाच कामं सांगावीत. Mumbai च्या अंडरवर्ल्डचा खात्मा गोपीनाथ मुंडेंनी केला. Mumbai मध्ये एक मेट्रो नाही, नऊ मेट्रोचं जाळं उभं करण्याचं काम कोस्टल रोडपासून अटल सेतूपर्यंत देवेंद्र फडणवीसांनी केलं. Mumbai मधल्या या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर, सांस्कृतिक, शैक्षणिक, Mumbai तल्या असलेल्या मेडिकल सीट्स वाढल्या, Mumbai तल्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या मेडिकल सीट्स वाढल्या, Mumbai मध्ये I I am नव्हतं, Mumbai त आलं. मी किती उदाहरणं देऊ? अशी पाच कामं यांनी सांगावीत. आणि त्यामुळे मुंबईकरांनी ठरवलं आहे, आता आम्ही ठरवलं आहे आणि Mumbai च्या कार्यकर्त्यांनी आमच्या ठरवलं आहे, आता थांबायचं नाही.
धन्यवाद. आता थांबायचं नाही आणि Mumbai च्या लोकांनी ठरवलंय हे वाक्य फार महत्त्वाचं आहे. आता आम्ही पण एक ठरवलंय, तेही आशिष शेलारांच्या बाजूनी सांगून टाकतो. गंमत काय होते की कोणीतरी आरोप करतं आणि त्या आरोपाच्या प्रश्नाची उत्तरं आम्ही द्यावीत, म्हणजे आम्ही म्हणजे आम्ही जे हिंदुत्ववादाची कास धरून भाजपला धोरणात्मकरित्या सपोर्ट करतो त्या माणसांनी द्यावीत किंवा त्यांनी भाजपच्या नेत्यांना विचारावीत असं अपेक्षित असतं काही लोकांना. मला प्रश्न पडलाय की खोटं बोलणाऱ्यांना का विचारलं जात नाही की बाबा तू खरं बोललास का, तू खोटं बोललेलं खरं कसं आहे सांग. त्यामुळे या खोटं बोलणाऱ्यांच्या प्रश्नाची उत्तर द्यायचं नाही हेही आम्ही ठरवलंय. कदाचित तुम्हीही ते ठरवलं असेल. खूप खूप आभार, आपण आलात, बोललात, बरं वाटलं.
धन्यवाद,
आमच्या प्रेक्षकांनाही हे बरं वाटेल. धन्यवाद.
धन्यवाद.